गोमातेला भाकरी दिल्यामुळे आणि गोमातेची पूजा केल्यामुळे आपले कोणते कार्य पूर्ण होत असतात हे आपल्याला ही कथा ऐकल्यानंतर समजणार आहे ही कथा ऐकल्यानंतर तुमचं मन ही अगदी प्रसन्न होऊन जाईल आणि तुमचे सर्व दुःख दूर होतील तर चला कथेला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर ज्ञानवर्धक मोटिवेशनल चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा तर क्षीरसागरामध्ये भगवान श्रीहरी विष्णू शेष नागावर बसले होते आणि माता लक्ष्मी भगवान श्रीहरी विष्णू यांच्या शेजारी बसून त्यांचे पाय चेपत होती पाय चेपत असताना माता लक्ष्मी मध्येच थांबली तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात काय झालं देवी तुम्ही थांबलात का तुम्ही कोणता विचार करत आहात तेव्हा माता लक्ष्मी म्हणाली हे प्रभू तुम्ही तिन्ही लोकांचे स्वामी आहात आणि तुम्ही त्रिकालदर्शी आहात तुम्हाला सर्व काही ज्ञात आहे माझ्या मनातील कोणतीही गोष्ट आजपर्यंत तुमच्यापासून लपून राहिली आहे का माझ्या मनामध्ये जे काही प्रश्न निर्माण झाले आहेत ते तुम्हाला सर्व काही माहीत आहेतच तेव्हा भगवान विष्णू म्हणतात हे देवी लक्ष्मी मला तुमच्या मनामध्ये काय चालू आहे चांगलंच माहीत आहे आणि मला हे सुद्धा माहीत आहे की तुम्ही तुमची ही चिंता समस्त मानवजातीच्या कल्याणासाठीच आहे परंतु मला हे तुमच्या तोंडूनच ऐकायचं आहे त्यामुळे तुम्ही निसंकोच होऊन तुमच्या मनात जे काही प्रश्न आहेत ते मला विचारा तेव्हा माता लक्ष्मी म्हणते हे प्रभू जर तुमची अशीच इच्छा आहे तर मग मी तुम्हाला एक प्रश्न विचारते माता लक्ष्मी म्हणते हे भगवंत आज मी पृथ्वीवर खूपच विचित्र दृश्य पाहिलं आहे तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात हे देवी तुम्ही असं काय पाहिलं आहे माता लक्ष्मी म्हणते मी पृथ्वीवर पाहिलं की काही अत्याचारी मनुष्य गायींची हत्या करत आहेत त्यांना मारत आहेत त्याचबरोबर काही सज्जन मनुष्य गायींची पूजाही करत आहेत प्रभू हे सर्व दृश्य पाहून माझे मन अत्यंत व्यतीत झाले आहे मनुष्य सत्याच्या इच्छापूर्तीसाठी या मुख्या प्राण्यांना का मारत असतो त्यांच्यावर इतक्या अत्याचार मनुष्य का करत असतो हे स्वामी माझ्या मनामध्ये हे जाणून घेण्याची इत्या इच्छा उत्पन्न झाली आहे की जो मनुष्य गायीची सेवा करतो तीच पूजा करतो त्याला काय फळ मिळतो आणि जे अत्याचारी मनुष्य गायींना मारतात गायींवर अत्याचार करतात त्यांना कोणता दंड भोगावा लागतो तेव्हा भगवान श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीजवळ स्मित हास्याने पाहतात आणि म्हणतात देवी तुम्ही खूपच उत्पन्न आणि उत्तम प्रश्न विचारला आहे जो गायींना त्रास देतो त्यांच्यावर अत्याचार करतो त्यांची हत्या करतो त्यांना त्यांच्या या कृत्याचं फळ नरकामध्ये जाऊन भोगावंच लागतं परंतु जो गायींची सेवा करतो त्यांची पूजा करतो अशा मनुष्याला स्वर्ग लोकांची प्राप्ती होते गोमातेची सेवा केल्यामुळे मनुष्याला पृथ्वीवर कोणतंच फळ प्राप्त होत हे सर्व मी तुम्हाला एका कथेमार्फत सांगू इच्छित आहे तेव्हा माता लक्ष्मी म्हणते हे प्रभू हे माझे भाग्य आहे की मला ही कथा तुमच्या मुखातून ऐकायला मिळत आहे त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू कथा सांगण्यास प्रारंभ करतात प्राचीन काळातील गोष्ट आहे पृथ्वीवर सूर्यवंशी कुळामध्ये सोमनाथ नावाचा एक राजा राज्य करत होता तो राजा धर्माचा खूपच पालन करायचा राजा सोमनाथ चांगल्या चरित्राचे धैर्याचे आणि पराक्रमी होते ते खूपच शांतीपूर्वक आणि धार्मिकरित्या त्यांच्या प्रजेचे पालन पोषण करत होते त्यांनी त्यांच्या प्रजेला नेहमीच प्रत्येक प्रकारे आनंदी ठेवले सोमनाथ राजाची प्रजा सदैव समाधानी होती काही दिवसांनंतर राजा सोमनाथ यांचा विवाह राजकुमारी सत्यभामा हिच्यासोबत होतो महाराज सोमनाथ त्यांची पत्नी सत्यभामासोबत खूपच आनंदाने आणि त्यांचे वैवाहिक जीवन व्यतीत करत होते परंतु काही वर्ष व्यतीत झाल्यानंतर महाराजांना त्यांच्या उत्तराधिकारींची चिंता वाटू लागली कारण महाराणीला अजूनही मूल झाले नव्हते तेव्हा महाराज सोमनाथ एकांतात बसून विचार करू लागले की मी कधीच कोणतेही पाप केले नाही मी नेहमी ऋषीमुनींची सेवा केली आहे मी धर्माचे पुरेपूर पालन करून माझं राज्य चालवत आहे आणि इतकं सर्व करून सुद्धा मला पुत्राची प्राप्ती होत नाही मी न कळतपणे असं कोणतं पाप केलं आहे की ज्यांचं फळ मी भोगत आहे असाच विचार करत महाराज खूप चिंतित होते त्यानंतर त्यांच्या मनामध्ये एक विचार आला की माझ्या ह्या चिंतेचं समाधान गुरु वशिष्ठ सांगू शकतात तेच मला माझ्या दोषाबद्दल सांगू शकतात आणि पुत्रप्राप्तीसाठी मला योग्य मार्ग ते सांगतील इतका विचार केल्यानंतर राजा सोमनाथ महाराणी सत्यभामा यांच्यासोबत गुरु वशिष्ठ यांच्या आश्रमात गेले आश्रमामध्ये गुरु वशिष्ठ त्यांच्या दहानामध्ये लीन झाले होते त्याच वेळेला राजा सोमनाथ राणी सत्यभामा हिच्यासोबत गुरु वशिष्ठ यांच्याजवळ जातात त्यांचे दर्शन घेतात राजा सोमनाथ आणि राणीने गुरु वशिष्ठ यांच्या चरणांना स्पर्श केला आणि त्यांचा आशीर्वाद घेतला गुरु वशिष्ठ यांनी त्यांची चौकशी करत असताना त्यांना आशीर्वाद दिला त्यानंतर गुरु वशिष्ठ म्हणू लागले हे राजन सर्व काही व्यवस्थित तर आहे ना आज अचानकच तुम्ही महाराणीसोबत या जंगलामध्ये माझ्या झोपडीमध्ये येण्याचा प्रयास केला आहे की एका महान राजाला त्याचं राज्य सोडून या जंगलात यावं लागलं असं कोणतं कारण आहे सूर्यवंशी कुळाचे सर्व राजा त्यांच्या अंतिम वेळेपर्यंत राज्यकारभार चालवत असतात व त्यानंतर ते त्यांचे राज्य त्यांच्या उत्तराधिकारीकडे सोपवून तपश्चर्या करण्यासाठी जंगलामध्ये येतात परंतु तुम्ही तर अजून तरुण आहात तुम्ही आत्ताच राज्याचा कारभार हाती घेतला आहे तुम्हाला अजूनही पुत्रप्राप्ती झाली नाही मग तुम्ही असं तुमचा सर्व राज्यकारभार सोडून वनामध्ये कशासाठी आला आहात हे तुमच्यासारख्या महान आणि पराक्रमी राजाला शोभत नाही गुरु वशिष्ठ यांचं हे बोलणं ऐकल्यानंतर राजा सोमनाथ म्हणतो हे गुरुवर मी जंगलामध्ये तपश्चर्या करण्यासाठी नाही आलोय गुरुदेव मी तुमच्याजवळ मदत मागण्यासाठी आलो आहे कृपया तुम्ही मला मार्गदर्शन करावे मी खूपच अडचणीत आहे तेव्हा महर्षी वशिष्ठ म्हणतात हे राजन तुमच्यासारख्या महान राजाला माझं मार्गदर्शन कशासाठी हवं आहे तेव्हा राजा सोमनाथ म्हणतो हे गुरुवर तुम्ही तर स्वतः त्रिकालदर्शी आहात तुम्हाला हे चांगलंच माहीत असेल की आम्ही तुमच्याकडे कोणत्या उद्देशाने आलो आहोत महर्षी राजा सोमनाथ यांचे बोलणं ऐकल्यानंतर हसू लागतात आणि म्हणतात हे राजन तुम्ही काळजी करू नका मी नक्कीच तुमची मदत करेन त्यानंतर महर्षी वशिष्ठ त्यांच्या दिव्य दृष्टीने महाराज सोमनाथ यांच्या भूतकाळामध्ये झालेले पाप पाहू लागतात तेव्हा त्यांना राजाच्या एका चुकीबद्दल कळतं महर्षी वशिष्ठ राजाला म्हणतात हे राजन तुमच्याकडून एक खूप मोठी चूक झाली आहे ज्याची तुम्हाला जाणीव नाही जेव्हा तुम्ही तुमच्या मित्र राज्यातून परतून येत होता तेव्हा वाटेमध्ये एका वटवृक्षाखाली असलेल्या एका गायीकडे आणि वासराकडे तुम्ही दुर्लक्ष केलं त्या गायीला आणि वासराला खूपच भूक लागली होती आणि ते खूपच त्रासात होते तेव्हा तुम्ही तिथे त्या गायीला आणि तिच्या वासराला अन्न दिले नाही किंवा तिला नमस्कार सुद्धा केला नाही त्या गायीने तुमच्याजवळ मदतीसाठी विनंती सुद्धा केली होती परंतु तुम्ही तुमच्या आनंदामध्ये हरून गेला होता आणि तुम्हाला त्या गायीच्या गायीची हाक ऐकू आली नाही तुमचा हा व्यवहार पाहून गायी अत्यंत दुःखी झाली आणि त्या गायीने तुम्हाला शाप दिला हे राजन जो मनुष्य गोमातेला दुःखात पाहून सुद्धा तिची मदत करत नाही भुकेला गायीला अन्न खायला देत नाही अशा व्यक्तीला महापाप लागत असतो आणि त्याच गायीच्या शापामुळे तुम्हाला संततीचे सुख मिळत नाही गुरु वशिष्ठाने राजाला त्याच्याद्वारे झालेल्या पापांबद्दल सांगितले हे ऐकल्यानंतर राजा सोमनाथ अत्यंत दुःखी झाला आणि मनातल्या मनात तो स्वतःलाच दोष देऊ लागला आणि पश्चाताप करत राजा सोमनाथ गुरु वशिष्ठ यांना म्हणाला या शापापासून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही मला काय उपाय सांगा हे गुरुदेव मला माझी चूक सुधारायची आहे कृपया तुम्ही मला एखादा उपाय सांगा जेणेकरून मी ह्या पापातून मुक्त होऊ शकेल माझा हा गुन्हा अक्षम आहे परंतु तरी सुद्धा मला प्रायचित्त करायचं आहे तेव्हा महर्षी वशिष्ठ म्हणतात हे hey, राजन तुम्ही काळजी करू नका या पापापासून मुक्तता मिळवण्यासाठी कोणता ना कोणता मार्ग नक्कीच असेल त्यानंतर गुरु वशिष्ठ थोडा वेळ विचार करतात व त्यानंतर म्हणतात हे hey, राजन तुम्ही माझ्या आश्रमात असलेल्या कल्याणी नावाच्या गायीची सेवा करा कल्याणी गाय त्याच गायीची पुत्री आहे ज्या गायीची तुम्ही मदत केली नव्हती तुम्ही या कल्याणी गायीची चांगल्या प्रकारे सेवा करा गायीची पूजा करा कल्याणी गाय तुमच्यावर प्रसन्न होऊन तुम्हाला नक्कीच पुत्र सुख मिळवून देईल तेव्हा अचानकच ती कल्याणी गाय बाहेरून त्या आश्रमामध्ये प्रवेश करते त्या गायीला त्यांच्याजवळ येताना पाहून महर्षी वशिष्ठ म्हणतात हे राजन तुम्ही खूपच भाग्यवान आहात पहा फक्त स्मरण केल्यावरच ही कल्याणी करणारी गाय स्वतः होऊन तुमच्या दिशेने चालत येत आहे ही गाय नक्कीच तुमचे दुःख दूर कर करेल आणि तुमच्या सर्व पापांचे निवारण ही गाय करणार आहे तुम्ही या जंगलामध्ये या कल्याणी गायीच्या पाठोपाठ चालून तिची सेवा करा जंगलात राहणाऱ्या हिंसक प्राण्यांपासून या गायीची रक्षा करा व जंगलामधून जेव्हा ही गाय आश्रमामध्ये येईल तेव्हा आश्रमामध्ये राणी सत्यभामा या गायीची सेवा करेल गायीची पूजा अर्चना करेल तुमच्या वर सर्व प्रसन्न होऊन गोमाता नक्कीच तुम्हाला पुत्र प्रदान करेल राजा सोमनाथ यांनी गुरु वशिष्ठ यांचं बोलणं ऐकलं व त्यानंतर राजा सोमनाथ गायीला च चरण्यासाठी रोजच्या रोज जंगलात घेऊन जाऊ लागला जेव्हा गाय जंगलामध्ये चालायची तेव्हा महाराज तिच्या मागे मागे जायचे इकडून तिकडून हिरवं गवत आणून त्या गायीला ते खायला देत असत जेव्हा ती गायी एखादा वृक्षाखाली बसत असेल तेव्हा महाराज सोमनाथ तिच्यासाठी गार पाणी आणत असत व तिला प्यायला देत असत व त्यानंतर स्वतःच्या हाताने तिच्या मस्तकावर हात फिरवत असत अशा प्रकारे महाराज कल्याणी गायीची सेवा करत होते जेव्हा संध्याकाळ झाली तेव्हा महाराज त्या ते गायीसोबत आश्रमात परत आले आश्रमात पोहोचल्यावर लगेचच गायीने महाराजाला ला जिबेने चाटायला सुरुवात केली ज्यामुळे महाराजांचं शरीर अत्यंत पवित्र झाली आणि त्या महाराजांचे सर्व प्राप नष्ट झाले त्यानंतर महाराणी सत्यभामा समोर आली व तिने गायीसमोर हात जोडले व त्यानंतर गायीची सर्व विधीपूर्वक पूजन केलं व गाईच्या चन्हांमध्ये तिने प्रणाम केला त्यानंतर त्या गायीने राणीच्या पूजेला स्वीकारलं व दृष्टी टाकून राणीचे सर्व दोष तिने समाप्त करून टाकले गायीची दृष्टी पडल्यावर राणी अत्यंत पवित्र झाली अशा प्रकारे राजा सोमनाथ आणि राणी सत्यभामा गायीची सेवा करत होते अशा प्रकारे गायीची सेवा करत असताना तीस दिवस निघून गेले व त्यानंतर एकतीसाव्या दिवशी महाराज गायीला घेऊन जंगलात गेले तेव्हा ती गाय चरता चरता कैलास पर्वतावर पोहोचली गायीच्या मागे मागे राजा सोमनाथ सुद्धा कैलास पर्वतावर गेला कैलास पर्वतावर गेल्यानंतर राजा कैलास पर्वताच्या सुंदरतेला निहारत होता इतक्यातच तिथे एक सिंह आला व त्याने त्या गायीला पकडले तो सिंह कधी आला हे राजाला काही कळलंच नाही गाय जोरात ओरडली हे महाराज माझी रक्षा करा तेव्हा राजा सोमनाथ त्यांनी गायीजवळ पाहिलं कल्याणनी गायीच्या डोळ्यातून पाणी वाहत होतं हे पाहून राजा अत्यंत व्यतीत झाला व त्यांनी लगेचच त्यांचा बाण काढला आणि धनुष्याच्या दोरीवर ठेवला आणि त्या सिंहाला मारण्यासाठी त्यांनी दोरी खेचली परंतु त्याच क्षणी त्या सिंहाने राजाकडे पाहिलं सिंहाची दृष्टी जेव्हा राजावर पडली तेव्हा राजाचं शरीर जणू बर्फासारखं गोठून गेलं राजाची शक्ती क्षण झाली त्यांचे पूर्ण बळ निघून गेलं तेव्हा सिंहाने म्हटलं हे राजन माझ्यावर हल्ला करणं तुझ्याच्याने शक्य नाही कारण भगवान भोलेनाथ माझ्याच पाठीवर पाय ठेवून नंदीवर विराजमान होत असतात आणि म्हणूनच तू मला मारण्याचा प्रयत्न करू नकोस जर तुला मारण्याचा प्रयत्न करत अयशस्वी होशील आता तू इथून निघून जा देवाने माझं मला दिलं आहे आणि म्हणूनच तू यामध्ये हस्तक्षेप करू नकोस मला माहीत आहे तू सूर्यवंशामध्ये जन्माला आलेला राजा सोमनाथ आहेस तुला अजून हे माहीत नाही का की या कैलास पर्वतावर भगवान भोलेनाथांची माया पसरलेली आहे आणि म्हणूनच तू ताबडतोब इथून निघून जा तेव्हा राजा सोमनाथ म्हणू लागला हे सिंहराज कृपया तुम्ही या राज्याला मारू नका ही महर्षी वशिष्ठ यांची सर्व मनोकामना पूर्ण करणारी कल्याणी गाय आहे त्यामुळे तुम्ही या गायीची हत्या करू नका या गायीचे रक्षण आणि हिची सेवा करण्याचे आदर्श महर्षी वशिष्ठ यांनी मला दिले आहेत या गायीला एक लहान वासरू सुद्धा आहे जो घरी तिची वाट पाहत आहे मी गाईला असं सा मरण्यासाठी सोडून जाऊ शकत नाही आणि म्हणूनच हे सिंहराज माझी तुम्हाला विनंती आहे तुम्ही या गाईला जीवनदान द्या या गाईच्या बदल्यात मी तुम्हाला माझं शरीर समर्पित करतो ज्यामुळे तुमची भूक शांत होईल आणि या गाईचे रक्षणसुद्धा होईल आणि माझ्या वचनांचे पालनसुद्धा होतील त्याचबरोबर गोरक्षणासाठी प्राण त्यागल्यामुळे मला चांगल्या लोकांची प्राप्ती होईल इतकं म्हटल्यानंतर महाराज सोमनाथ त्या सिंहावर समोर हात जोडून बसले आणि डोळे बंद केले तेवढ्यातच अचानकच राजाच्या कानामध्ये आवाज आला बाळा उठ मी तुझ्या सेवेमुळे अत्यंत प्रसन्न झालो आहे असा आवाज ऐकल्यानंतर महाराज उभे राहिले त्यांनी त्यांच्यासमोर त्या, त्या गायीला पाहिलं परंतु तो सिंह त्यांना कुठेही दिसत नव्हता हो तेव्हा ती कल्याणी गाय राजाला म्हणू लागले हे राजन ही सर्व माझीच माया आहे मी तुझी परीक्षा घेत होते तू तु तुझे प्राण देण्यासाठी तयार होतास आणि म्हणूनच तु मी तुझ्यावर अत्यंत प्रसन्न झाले आहे आता तू माझ्याकडे कोणतंही वरदान माग जी पण तुझी मनोकामना असेल ती माग मी निश्चितच ते पूर्ण करेन तेव्हा महाराज सोमनाथ म्हणतात हे गोमाते माझ्या मनामध्ये जी काही इच्छा आहे ती तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे माहीत आहे कृपया तुम्ही मला पुत्रप्राप्तीचं वरदान द्या माझी हीच इच्छा आहे की तेव्हा ती गाय म्हणाली बाळा तू एका झाडाच्या पानावर माझं दूध घेऊन ते प्राशन कर यामुळे तुला अत्यंत हुशार आणि गुणवान पुत्र पुत्राची प्राप्ती होईल तेव्हा महाराज सोमनाथ म्हणू लागले हे गोमाते आता तुम्ही माझ्यासोबत आश्रमात चला तिथे गेल्यानंतर मी तुमची पूजा अर्चना करेल माझे सर्व विधीत झाल्यानंतर तुम्ही तुमचे अमृता समान दुधाचे प्राशन करा त्यानंतर राजा सोमनाथ गाईला सोबत घेऊन आश्रमात गेले आश्रमात पोहोचल्यानंतर महाराणी सत्यभामा हिने त्या गायीचे पूजन केले त्यानंतर ती गायी म्हणाली हे राणी कृपया तुम्ही मला स्पर्श करा ज्यामुळे तुम्हाला अत्यंत हुशार आणि गुणवान पुत्राची प्राप्ती होईल त्यानंतर महाराणीने गायीला स्पर्श केला महाराज आणि महाराणीने त्या गायीची विधिवत पूजा केली व त्यानंतर गायीच्या अमृतासमान दुधाचं त्याने सेवन केलं महर्षी वशिष्ठ म्हणू लागले हे राजन आता तुम्ही तुमच्या पापांपासून मुक्त झाला आहात तुमची मनोकामना नक्कीच पूर्ण होईल जो पण मनुष्य गायीची सेवा करतो गायीला अन्न देतो तिची पूजा करतो त्या मनुष्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात जो पण व्यक्ती गायीची रक्षा करतो अशा व्यक्तीच्या आयुष्यात कोणतेही दुःख राहत नाहीत मृत्यूनंतर अशा व्यक्तीला स्वर्गाची प्राप्ती होते देवाचे दर्शन करण्याचे भाग्य अशा व्यक्तीला प्राप्त होते जो मनुष्य गायीचे दूध पितो असा मनुष्य सर्व रोगांपासून पासून मुक्त राहतो जो मनुष्य गायीचे दान करतो अशा व्यक्तीला मोक्षाची प्राप्ती होते जी स्त्री रोज गायीला भाकरी खाऊ घालते अशी स्त्री सौभाग्यवती बनते गाय ही सर्व पापांचा नाश करणारी आणि सर्व इच्छा पूर्ण करणारे आहे म्हणूनच नेहमीच गायीचे रक्षण आणि पूजा करावी ज्यामुळे मनुष्याचे सर्व कार्य सफल होत असतं त्याची गरिबी आणि त्याच्यावर असलेले संकट सर्व काही दूर होतं त्यानंतर भगवान विष्णू म्हणतात हे देवी लक्ष्मी अशा प्रकारे महाराज सोमनाथ यांनी गायीची सेवा केल्यामुळे त्यांना दोन पुत्र आणि तीन कन्या झाली तुम्ही सुद्धा रोज गायीची सेवा करा गायीला भाकरी खायला द्या गायीची पापी लोकांपासून रक्षा करा ज्यामुळे तुमचे सर्व कार्य यशस्वी होईल तर तुम्हाला ही कथा कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका